Job, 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 job. नमस्कार मालेगावकर, हॉस्पिटल कामासाठी गरजू स्त्रिया पाहिजे, आकर्षक पगार दिले जाईल. अधिक माहितीसाठी खालील दिलेल्या नंबरवर त्वरित संपर्क साधावा.
आमच्या न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
या गर्दीत एवढं काय विशेष आहे? अहो, एवढे सुंदर कपडे आणि एवढी मोठी सूट दुसरीकडे कुठे मिळणार, म्हणूनच मी इथे आले.
धक्कादायक, मालेगाव पुन्हा हादरले. 14 वर्ष बालिकेचा विनयभंग, 54 वर्ष नराधम अटकेत. त्या मुलीस घेऊन जात गिरणा धरण परिसरात घडला प्रकार. शाळेतून घरी येत असताना आरोपीने मुलीला फूस लावून दुचाकीवर गिरणा धरणाकडे नेले. त्या अल्पवयीन मुलीला बळजबरीने घेऊन जात तिच्यावर केले लैंगिक अत्याचार. स्थानिक लोकांना लक्षात आल्यावर त्यांनी दिले पोलिसांच्या ताब्यात. मालेगाव तालुका पोलीस ठाण्यात पोस्को अंतर्गत गुन्हा दाखल. आठवड्यातला पाचवा प्रकार झाल्यानंतर पुन्हा शहरात संतापाची लाट. माणुसकीला काळीमा फासणाऱ्या अशा घटना वारंवार होत असल्याने नागरिकांमध्ये संताप निर्माण झाला असून कठोर शिक्षा अशा नराधमांना झाली पाहिजे अशी मागणी आता नागरिकांकडून करण्यात येत आहे.